सुनेत्रा पवार या मूळ पवार नाहीयेत, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचे पूर्वी नेते होते, आजही नेते आहेत आणि सम आम्हाला सर्वांना पवार साहेबांच्याबद्दल आदर आहे. तरीसुद्धा काल पत्रकार परिषदेमध्ये त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी असं उत्तर दिलं की सुनेत्रा पवार या मूळ पवार नाही आहेत. अजितदादांनी असं आवाहन केलं होतं की बारामतीकरांनी म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी आत्तापर्यंत पवार साहेबांना मतदान केलं, त्याच्यानंतर सुप्रिया सुळेंना मतदान केलं, अजितदादांना मतदान केलं. त्यामुळं आता एकदा वडिलांना केलं, एकदा मुलाला केलं, एकदा मुलीला केलं आणि आता सुनेला करावं, म्हणजे आपली परंपरा खंडित होणार नाही, मतदान हे पवारांनाच होणार आहे, अशा पद्धतीनं अजितदादांनी वक्तव्य केलं होतं. त्या संदर्भाने पवारसाहेब म्हणाले की सुनेत्रा पवार ह्या मूळ पवार नाही आहेत. तर या वक्तव्यानंतर निश्चितपणे महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना आश्चर्याचा धक्का बसला की पवार साहेबांनी ज्या महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं, सुरुवातीला महिलांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलं, महिलांच्या प्रती अत्यंत जागरूक असणारे पवार साहेब हे अशा पद्धतीचं वक्तव्य कसं करू शकतात? या अर्थाने विचार केला तर पवार साहेबांच्या मातोश्री, ज्यांच्यापासून खऱ्या अर्थानं समाजकारणाची परंपरा पवार कुटुंबामध्ये सुरू झाली, त्या शारदाबाई पवार ते पवार साहेबांसकट संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान, त्या शारदाबाई पवार ह्या सुद्धा कुणाच्या तरी कुटुंबातून या पवार कुटुंबामध्ये सून म्हणून आल्या. मग त्या त्यासुद्धा मूळ पवार नाही आहेत असं म्हणावं का? पवार कुटुंबामध्ये जेवढ्या मुली सुना म्हणून आल्या त्या मूळ पवार नाही आहेत असं म्हणायचं का? आर आर आबांच्या सौभाग्यवती सुमनताई पाटील, ज्यांचा पवार पवार साहेब ज्यांचा प्रचार पवार साहेबांनी केला, त्या सुमनताई पाटील ह्या मूळ पाटील नाही आहेत असं म्हणायचं का? रंजनाताई कुल, सुभाष अण्णा कुल यांच्या निधनानंतर त्यांना तिकीट दिलं गेलं आणि रंजनाताई कुल यांना पवार साहेबांनी निवडून आणलं. त्या रंजना कुल ह्या मूळ कुल नाही आहेत किंवा कुल परिवाराच्या नाही आहेत असं म्हणायचं का? एका अर्थानं सून म्हणून एखाद्या कुटुंबामध्ये जाणाऱ्या आणि त्या कुटुंबाला स्वतःचं कुटुंब म्हणून आयुष्यभर त्या कुटुंबाला मोठं करणाऱ्या, सांभाळणाऱ्या, जपणाऱ्या त्या सून झालेल्या स्त्रीचा हा एक प्रकारे अपमान.
आम्हाला सुप्रिया सुळेंच्या संदर्भामध्ये आम्हाला त्यांच्या अधिकाराबद्दल, त्यांच्या माहेरच्या अधिकाराबद्दल अजिबात बोलायचं नाही, कारण सून ही कुठलीही स्त्री ही दोन्ही घरचा उद्धार करते असं आम्ही मानतो. किमान पवार साहेबांच्या सारख्या एवढ्या ज्येष्ठ नेत्यांकडून निवडणुकीच्या काळामध्ये केवळ निवडणुकीसाठी म्हणून अशा पद्धतीनं स्त्रियांचा, सुना झालेल्या स्त्रियांचा असा अपमान जो आहे तो होईल अशी अपेक्षा नव्हती. निवडणूक ही एखाद्या दिग्गज व्यक्तिमत्वाला सुद्धा अशा पद्धतीच्या त्यांच्याकडून वक्तव्य होतात, परंतु ही ऐतिहासिक स्वरूपाची वक्तव्य असतात. पुढची पिढी, आजची पिढी यातून, या ज्येष्ठ माणसांच्या वक्तव्यातून निश्चित बोध घेत असते. पवार साहेबांच्या या वक्तव्यामुळं महाराष्ट्रातल्या सुना झालेल्या महिलांना निश्चित वाईट वाटलेलं आहे.